समर्थ. स्वामी भक्त हो, ईश्वर कोणत्याही रूपातला असू देत, परंतु त्याचे अनुभव हे प्रत्येकाला अतिशय सुंदर आणि खूप छान येत असतात. श्रीपाद वल्लभ हे सगळ्यांना माहीतच असतील. श्रीपाद वल्लभ हे सुद्धा एक स्वामींचंच रूप आहे, दत्तात्रयांचं रूप आहे आणि ह्यांचेसुद्धा अनुभव असेच खूप छान छान आहेत. एकदा एक अत्यंत गरीब ब्राह्मण श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आला. तो परिस्थितीने इतका गांजला होता की श्रीपाद प्रभूंची कृपादृष्टी न झाल्यास आत्महत्या करण्याचा निश्चय त्याने केला. श्रीपाद प्रभूंनी त्याचा भाव जाणला. त्यांनी शेगडीतील एक जळते लाकूड आणून त्याचा त्या ब्राह्मणाच्या पाठीस स्पर्श केला. त्या जळत्या कोलिताने ब्राह्मणाची पाठ भाजली व त्या वेदना बऱ्याच वेळ होत्या. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे ब्राह्मणा, तू आत्महत्या करण्यास सिद्ध झाला होतास. मी तुझी उपेक्षा केली असती तर तू खरोखरीच आत्महत्या केली असतीस. त्या आत्महत्येच्या संबंधित सर्व पापकर्माची स्पंदने या जळत्या लाकडाच्या स्पर्शाने नष्ट झाली. आता तुला दारिद्र्यापासून मुक्तता मिळेल. असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी थंड झालेले लाकूड त्या ब्राह्मणाच्या पंचात त्याला बांधून घ्यायला सांगितले आणि काळजीपूर्वक घरी घेऊन जाण्यास सांगितले. <clears throat> प्रभूंच्या आदेशानुसार त्या ब्राह्मणाने ते लाकूड पंचात बांधून घरी नेले. घरी जाऊन पंचाची गाठ सोडून पाहिले तो काय आश्चर्य, त्या लाकडाचे सोनं झालं होतं. अशा प्रकारे त्या गरीब ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंची विशेष कृपा झाली. श्रीपाद प्रभूंनी अनेक भक्तांच्या पापांचे अग्नियज्ञाने दहन केले होते. काही वेळा ते भक्तांना वांगी, भेंडी, भोपळा अशा फळभाज्या आणण्यास सांगत. त्या भाज्यांच्या रूपाने भक्तांच्या पापकर्माची स्पंदने आकर्षून घेत. अशा प्रकारच्या भाज्या स्वयंपाक घरात वापरून भक्तांना खाण्यास देत. यामुळे ते त्या बंधनातनं, कर्मबंधनातनं मुक्त होत. एकदा एक उपवर कन्या श्रीपादांच्या दर्शनासाठी आली. तिचा विवाह कोठेही जमत नव्हता. तिला कुजदोष म्हणजेच मंगळदोष असल्याचे प्रभूंनी तिला कंद आणावयास सांगितले. त्या कंदाची भाजी त्या मुलीसह तिच्या घरातल्या कुटुंबियांनी सुद्धा खावी असे प्रभूंनी सांगितले. त्याप्रमाणे केल्यानंतर कर्मबंधनातनं मुक्तता होऊन तिचा एका योग्य वराबरोबर विवाहही झाला. श्रीपाद प्रभू काही लोकांना गाईचे तूप आणून स्वयंपाकासाठी देण्यास सांगत, तर काहींना गाईच्या तुपाचा दीप देवाच्या समोर लावण्याचा आदेश देत. घरात अत्यंत बिकट परिस्थिती असल्यास किंवा कन्येच्या विवाहासंबंधीच्या अडचणी असल्यास त्यांना श्रीपाद प्रभू दर शुक्रवारी राहू कालाच्या वेळी म्हणजे सकाळी 10:30 ते 12 या सुमारास अंबिकेची पूजा करण्यास सांगत.
श्रीपाद प्रभूंचा एक भक्त एकदा खूप आजारी झाला. त्याच्या कुटुंबियांना प्रभूंनी त्यांच्या खोलीत एरंड्याच्या तेलाचा दिवा लावून तो सतत ठेवण्यास सांगितला, सतत तेवत ठेवण्यास सांगितला. तो दिवा कोणत्याही परिस्थितीमध्ये विझावयास नको असेही त्यांनी बजावून सांगितले. असे केल्यानंतर तो भक्त लवकरच रोगमुक्त झाला. एका भक्ताची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होती. त्याला श्रीपाद प्रभूंनी गाईच्या तुपातील दिवा अखंड 8 दिवस तेवत ठेवण्यास सांगितला. असे केल्यानंतर त्याच्या घरात लक्ष्मीचा वरदहस्त प्राप्त झाला. अशा कितीतरी नवनवीन पद्धती श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांच्या हातून करून घेत असत आणि त्यांची त्यांच्या पापकर्मापासून मुक्तता करत असत. या सगळ्या पद्धती समजून घेणं म्हणजे आपल्यासारख्या सामान्य माणसाला अजिबात साध्य नाही आहे. ही एक अतिशय असाध्य गोष्ट आहे. स्वामी भक्त हो, आपल्याला नेहमी प्रश्न असा पडत असतो की खरंच ईश्वर आहे का आणि तो काही करतो का? आता हे जे मी अनुभव इथे सांगितले हे श्रीपाद वल्लभांनी प्रत्यक्ष रूपात त्यांना सांगितलेले होते, ज्यावेळेस त्यांच्या काळी ही माणसं त्यांच्या संपर्कात होती. पण अहो, ईश्वराचं स्वरूप आज आपल्यासमोर उभं नसलं तरीसुद्धा वास्तवात त्यांचा जो अंतरात्मा असतो किंवा त्यांचं जे एक आपण म्हणतो तसं जे वलय असतं ते आपल्याभोवती असतं. आपण ईश्वराची भक्ती केली की ती भक्ती आपल्याभोवती सतत कवच म्हणून आपल्याभोवती फिरत असते. आणि हे जे कवच असतं तर ही कर्णासारखी कवच कुंडले आहेत असं म्हणलं तरी हरकत नाही. श्रीपाद वल्लभांचे जे काही भक्त असतील, जे लोक भक्ती करत असतील, ही लोकं त्यांच्या भक्तिमय वातावरणात राहून त्यांच्यासोबत त्यांच्यामध्ये इतके रममाण होतात की त्यांना या गोष्टीचं भानही राहत नाही की ते श्रीपाद वल्लभांच्या सोबत राहून किंवा त्यांच्या भक्तीत रममाण होऊन किती मोठं पुण्यकर्म ते करत असतात. भक्त हो, हे जे पुण्यकर्म आहे हेच पुण्यकर्म आपल्याला कायम आपल्या पाठीशी उभं राहून साथ देत असतं. म्हणून मगाशी मी म्हटलं की ईश्वराचं रूप कोणतंही असो, ईश्वर हा एकच असतो, मग तो कोणताही असो, स्वामी असोत, साईबाबा असोत, गजानन महाराज असोत, श्री दत्तात्रेय असोत किंवा श्री श्रीपाद वल्लभ असोत, सगळ्यांची रूपं ही एकच आहेत. आणि सगळ्यांची रूपं एकच असल्यामुळे तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती केली, कोणत्याही ईश्वराची भक्ती केली तरी ती सगळी या सगळ्यांना जाऊन पोचत असते. गरज नाही आहे की फक्त श्री स्वामींचीच भक्ती करायला पाहिजे किंवा श्री श्रीपाद वल्लभांचीच भक्ती केली पाहिजे किंवा श्री दत्तात्रेयांनाच मानलं पाहिजे, असं अजिबात नाही आहे. अनेक लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने अनुभव येतात.
श्री स्वामींची भक्ती करणाऱ्यांना सुद्धा श्री दत्तात्रयांचे अनुभव येतात. गिरनारला जाताना सुद्धा काही लोकांनी त्यांचे अनुभव सांगितलेले आहेत. वाट चुकल्यानंतर सुद्धा गिरनारला श्री दत्तात्रयांनी त्यांना कसं सहाय्य केलं, कोणत्या रूपात येऊन सहाय्य केलं, कशा पद्धतीने त्यांना काठी दिली, अशा प्रकारचे अनुभव गिरनारचे दर्शन घेणाऱ्यांनी सुद्धा बरेच सांगितलेले आहेत. हे जे सगळे अनुभव आहेत, हे सगळे अनुभव हे आपल्या एक जमेची बाजू असते आणि ही जी जमेची बाजू असते ही आपली भक्त लोकं जी असतात ह्यांना हे अनुभव येतच असतात. माझं सगळ्यांना निवेदन आहे की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आपले अनुभव सांगितल्यानंतर सगळ्यांना ते शेअर केल्यानंतर त्याच्यातले हजारातले एखादा जरी श्री स्वामींच्या भक्तीमध्ये रममाण झाला किंवा श्री दत्तात्रयांच्या भक्तीमध्ये रममाण झाला किंवा ईश्वराच्या भक्तीमध्ये तो हजर झाला, रममाण झाला, तरी ते खूप मोठं पुण्यकार आहे. ते पुण्यकाम असल्यामुळेच मी हे निवेदन करते की तुम्ही तुमचे अनुभव जरूर कळवत राहा. तुमचे अनुभव कळवल्यानंतर मला ते अनुभव सांगायला नक्कीच आवडतील. तुम्ही नक्की तुमचे अनुभव कळवा आणि ते लोकांपर्यंत शेअर करायचं काम मी नक्की करेन. तर स्वामी भक्त हो, मी आत्ता इथेच थांबते आणि तुम्हा सगळ्यांचा निरोप घेते. पुढच्या व्हिडिओमध्ये परत नवीन विषयासह नक्कीच येईन. तोपर्यंत या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वामींच्या ब्रह्मांडनायक या चॅनलला पुढे पुढे नेत चला. तसंच शेजारच्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन विषयाचे व्हिडिओ लगेचच मिळत जातील. श्री स्वामी समर्थ.